नमस्कार मित्रांनो, जय हिंद. तुमचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या वेळेस आपण शेकडेवारीवरती टॉप 10 प्रश्न घेतले होते आणि त्याला प्रचंड प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे. जबरदस्त प्रश्न होते आणि तुमच्या प्रतिसाद देखील तितका खतरनाक होता. मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे nafa tota. एकदम हाय क्लास टॉपिक आहे. भरपूर परीक्षेमध्ये म्हणजे कोणतीही परीक्षा घ्या, नफा तोटावरती भरपूर प्रश्न असतात आणि या प्रश्नामध्ये म्हणजे यामध्ये आंडू पांडू प्रश्न घेतले नाही, एकदम क्वालिटीचे हाय क्वालिटीचे प्रश्न घेतलेले आहेत. सर्वांनी व्यवस्थित बघायचं आहे. ठीक आहे, महत्वाचे 10 टाईप, 10 टाईप म्हणजे 10 टाईप आणि त्याचे तुम्हाला मी होमवर्क देखील देणार आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कसलीच अडचण येणार नाही. ठीक आहे, चला पहिला प्रश्न आपण बघूया. एक व्यक्ती 1 किलो वजनाच्या ऐवजी 900 ग्रॅम वजनच वापरतो. 900 ग्रॅम वजनच 1 किलो म्हणून वापरतो, तर तो किती टक्के जास्त नफा कमवतो? लक्षात घ्या, तुम्हाला विचारलं काय, ऐवजी, ऐवजी म्हणजे किती, 900, 900च्या ऐवजी, ठीक आहे, म्हणजे 900च्या ऐवजी तो काय करतोय, 1000 ग्रॅमचं वजन वापरतोय. म्हणजे 900 वरती तो काय करतोय, 100 रुपये कमवतोय. किती रुपये कमवतोय, 100 रुपये कमवतोय. तर आपल्याला काय म्हटलंय, किती टक्के नफा कमवतो. टक्के म्हणजे काय, 100, म्हणजे 100 वर किती, मग 900 गुणिले 100, सॉरी 100 गुणिले 100 भागिले 900. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, राहिले काय मग 9 1 9, 9 1 9, उरले किती 1, 9 1 9, पुन्हा उरलं किती 1, एकला भाग जात नाही म्हणून आपण पॉईंट देऊन काय करतो, 0 देतो, पुन्हा 10 करतो, पुन्हा 9 1 9, ठीक आहे, सॉरी 9 1 9, 9 1 9, अशा प्रकारे आपण काय उत्तर काढतो, 11.11. ठीक आहे, 11.11% हे काय झालं आपलं आन्सर झाला. पहिला होता सोपा होता, परंतु लक्षात घ्या भरपूर ठिकाणी हा प्रश्न तुम्हाला आलेला आहे आणि तुम्हालाही माहिती असेल कसं सोडवायचं. आता कळलं का तुम्हाला, ऐवजी घ्यायचं आणि किती घ्यायचा होता त्याच्यावरती किती रुपये कमवला, म्हणजे 900 1 किलो घ्यायचा होता म्हणजे 900 वरती तो 100 ग्रॅम कमवला. ठीक आहे, चला पहिला प्रश्न झाला. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न काय आहे, 18 वस्तू 12 रुपयाला 18 वस्तू 12 रुपयाला खरेदी करून 12 वस्तू 18 रुपयाला विकल्या तर किती टक्के नफा होईल? म्हणजे 18 वस्तू या 12 रुपयाला खरेदी करून 12 वस्तू काय केला, 18 रुपयाला विकल्या. सेम जशी मांडणी केली आहे तशी मांडणी करा, कोणतीही तुम्हाला या ठिकाणी वेगळी मॅजिक करण्याची गरज नाही. हा प्रश्न देखील बघा एकदम ट्रेंडिंगचा प्रश्न आहे, जबरदस्त आहे, भरपूर ठिकाणी परीक्षेला आलेला आहे, बरोबर आहे का नाही? भरपूर वेळा तुम्हाला हा परीक्षेला आलेला आहे. खूप जणांना हा प्रश्न सतत कसं सोडवायचं कळत नाही. एकदम एकदम बेसिक शॉर्ट ट्रिक तुम्हाला सांगतो, कसं सोडवायचं नक्की तुम्हाला समजेल. लक्षात घ्या, काय करायचंय, याला याच्याशी गुणायचं, 18 गुणिले 18 ते ह्याच्या खाली लिहून घ्यायचं. 18 गुणिले 18 किती येतं, 300.
24. 12 गुणिले 12 किती येतं? 144. 12 गुणिले 12 किती येतं? 144. लक्षात घ्या. आता तुम्हाला काय म्हटलंय? नफा होईल, म्हणजे 144 ही तुमची कोणती किंमत होते या ठिकाणी? मग तुमचा सीपी होतो. लक्षात घ्या, सीपी आणि एसपी हे दोन टर्म मी सारखं वापरतो. लक्षात घ्या, तुम्हाला कन्फ्युज व्हायला नको म्हणून लिहून ठेवतो. सीपी म्हणजे काय? तुमची खरेदी किंमत. सीपी म्हणजे काय? खरेदी किंमत. याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? कॉस्ट प्राइस. काय म्हणतात? कॉस्ट प्राइस. ठीक आहे. आणि एसपी याचा अर्थ काय आहे? एसपी याचा अर्थ काय? सेलिंग प्राइस म्हणजेच विक्री किंमत. हे म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन कन्फ्युज व्हायला नको, दोन गोष्टी तुम्ही लिहून ठेवा, सेलिंग प्राइस आणि कॉस्ट प्राइस, हे तुम्हाला दोन्ही कळलं असेल आता. ठीक आहे. मग आता त्याचा 144 आहे त्याचा सीपी म्हणजेच खरेदी किंमत आणि 324 ही त्याचा काय आहे? विक्री किंमत म्हणजेच काय आहे? एसपी. आता तुम्हाला काय म्हटलंय? नफा किती टक्के होईल. आता लक्षात ठेवा, नफा आणि तोटा कोणत्या किमतीवरती काढतो आपण? खरेदी किमतीवरती. म्हणजे खरेदी किंमत किती आहे माझी? 144 रुपये. 144 ची वस्तू मी विकली कितीला? 324 रुपयाला. मी विकली कितीला? 324. मग 324 ला विकली तर मला फायदा किती झाला? तर किती फायदा झाला? 180 रुपये फायदा झाला. म्हणजे 144 वर मला 180 रुपये काय झाला? प्रॉफिट झाला. ठीक आहे, 180 रुपये प्रॉफिट झाला. तर तुम्हाला काय विचारलंय? किती टक्के, म्हणजेच 100 ला किती? 100 गुणिले 180 भागिले 144. बघा, 12 ने भाग जातो, 12 ला 12चा गेला, 12 1 12, उरले किती? 12 पंचे 60. परत 4 ने भाग जातो, 4 त्रिक 12, 25 चौक 100, 3 1 3, 3 5 15, 25 पाचा किती झाले? 125%. या ठिकाणी काय झाला? 125% तुमचा काय झाला? प्रॉफिट झाला. एकदम सिंपल प्रश्न आहे हा प्रश्न. बघा, हा प्रश्न भरपूर ठिकाणी अनेक वेळा तुम्हाला परीक्षेला आलेला आहे. सेम प्रश्न आहे. बघा, लक्षात घ्या, असे प्रश्न तुम्हाला आले तर तुम्हाला काय करायचं आहे? तिरकस गुणाकार करायचा आहे. आणि तिरकस गुणाकार करून ह्याच्या खाली लिहू नका, ते काय करायचं आहे? याच्या खाली लिहायचं आहे. याच्या खाली लिहिल्यानंतर तुमच्या काय ते विक्री किंमत येते आणि तिकडून याला क्रॉस करायचा आणि इकडे लिहायचं, म्हणजे तुमची काय निघते? खरेदी किंमत निघते. नफा असेल तर तुम्हाला कळेल, तोटा असेल तर मग या ठिकाणी कमी किंमत यायला पाहिजे. कळते का रे तुम्हाला? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आपण. <clears throat> काय प्रश्न आहे बघा. विक्रीची किंमत खरेदीच्या 12 पट आहे तर शेकडा नफा किती? आता लक्षात ठेवा, विक्रीची किंमत खरेदीच्या 12 पट आहे. समजा 100 रुपये हा काय आहे तुमचा सीपी आहे, म्हणजे खरेदी किंमत आहे, 100 रुपये सीपी आहे. तर मग एसपी किती असेल मला सांगा? एसपी 12 पट, 12 पट म्हणजे 100च्या 12 पट किती होतात? 1200. 100च्या 12 पट किती होतात? 1200. मग या ठिकाणी शेकडा नफा तुम्हाला काढायचा आहे, म्हणजे 100 वरती 1100 रुपये प्रॉफिट झाला. किती रुपये झाला? 1100 रुपये प्रॉफिट झाला. तर 100 ला किती? मग 100 गुणिले 1100 भागिले 100, 100ला 100 गेले, उत्तर किती आलं? 1100 हे तुमचं उत्तर आलं. ठीक आहे, 1100% हे तुमचं उत्तर आलं. शॉर्ट ट्रिक मध्ये तुम्हाला काय करायचं, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा. शॉर्ट ट्रिक मध्ये काय करायचं, एक गोष्ट लक्षात ठेवायचं, किती पट म्हणलंय 12, 12 मधून 1 मायनस करा, उत्तर किती येतं? 11. या 11ला काय करायचंय? 100 ने गुणायचं. या 11ला काय करायचं? 100 ने गुणायचं, उत्तर किती येतं? 1100. लक्षात घ्या की कसं आलं काय आलं, तुम्ही मला सारखा प्रश्न विचारले असते म्हणून मी तुम्हाला बेसिक वरच सांगितलंय. मला माहिती आहे तुम्हाला परत प्रश्न पडायला नको. माझं एक मत असतं की बाबा मी एकदा शिकवलं की तुम्ही पुन्हा कुणाकड शिकायची गरज पडली नाही पाहिजे. सगळ्यांकडून शिकून तुम्ही माझ्याकडे या चालेल, परंतु माझ्याकडून तुम्हाला परत दुसरीकडे शिकायची गरज पडली नाही पाहिजे. वन स्टॉप सोल्युशन तुमचं या ठिकाणी तुम्हाला मिळून जातं, लक्षात घ्या. ठीक आहे, चला याच्यावरती तुम्हाला जर मी एक प्रश्न विचारायचा झाला, ठीक आहे, मग तुम्हाला होमवर्क द्यायचा असेल तर मग हा होमवर्क लिहून घ्या सर्वांनी. काय आहे? विक्री किंमत ही खरेदीच्या, हाच प्रश्न तुम्हाला विचारतो मी. ठीक आहे, आता हा होमवर्क लिहून घ्या. इथे समजा तुम्हाला म्हटलं 8 पट आहे, तर 8 पट याचं उत्तर काय करायचंय होमवर्कला, म्हणजे ह्याचं उत्तर कमेंट करून सांगायचं. होमवर्क म्हणजे काय करायचंय, कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे. ठीक आहे, चला समजलं असेल तर आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. जबरदस्त प्रश्न आहे हा सुद्धा, आणि परीक्षेला ट्रेंडिंग असणारेच प्रश्न मी या ठिकाणी घेतलेत, सगळीकडे ट्रेंडिंगला आहेत. काय प्रश्न आहे बघा, एका वस्तूची विक्री किंमत ही नफ्याच्या 12 पट आहे, तर शेकडा नफा किती? नफ्याच्या काय आहे? 12 पट आहे. लक्षात ठेवा या ठिकाणी एक्स बरोबर तुम्ही काय समजा, एक्स बरोबर काय आहे तुमचा पट समजा, एक्स बरोबर काय आहे? पट आहे. आणि नफा असेल तर तुम्हाला काय वापरायचं आहे लक्षात ठेवा. काय म्हटलंय? विक्री किंमत ही नफ्याच्या म्हणलंय. विक्री किंमत ही खरेदीच्या म्हणलंय का? नाही, नफ्याच्या म्हणलंय. आता नफ्यावर कसा काढतो बघा, नफा म्हणलाय, मग काय वापरायचं आहे? 100 भागिले एक्स वजा पट, हे तुम्हाला फक्त सूत्र वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? 100 भागिले एक्स वजा पट. या ठिकाणी 100 लिहिलेला आहे वरती, पट म्हणजे एक्स म्हणजेच काय, सॉरी एक्स वजा 1 करायचं होतं, सॉरी एक्स वजा 1 म्हणजेच एक्स म्हणजेच काय तुमचा पट, पट किती आहे? 12 पट. 12 मधून 1 घालवा, 12 मधून 1 घालवा, किती राहतात? 100 भागिले 11, 11 1 11 9 99, पॉइंट आला. ठीक आहे, उरलं किती? 1. एकला भाग जात नाही मग आपण काय करतो? 0 देतो, पुन्हा झाला 10. ठीक आहे, पॉइंट देण्याच्या अगोदर एक पॉईंट दिला होता, परत काय दिला मग 9.9. ठीक आहे, नीट घालतो होतो <clears throat> म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे, 100 भागिले किती आलं? 11. आता 11 9 99, 11 9 99, उरलं किती? 1, उरलं किती? 1. ठीक आहे, आता भाग जात नाही म्हणून आपण एक पॉईंट दिला, परत एक 0 दिला, परत भाग जात नाही म्हणून परत एक पॉईंट दिला, परत एक 0 दिला, मग 11 1 11, 11 9 99, म्हणजे उत्तर किती आलं तुमचं?
9.09% हे तुमचं काय झालं या ठिकाणी उत्तर आलं. 9.09 हे काय झालं तुमचं या ठिकाणी मग उत्तर आलं. जर समजा तुम्हाला या ठिकाणी तोटा असला असता, म्हणजे पाचवा प्रश्न समजा तुम्हाला विचारला असता की एका वस्तूची, सेम प्रश्न आहे, एका वस्तूची विक्री किंमत ही तोट्याच्या, विक्री किंमत ही तोट्याच्या 14 पट असल्यास, 14 पट असल्यास शेकडा तोटा किती? काय विचारलंय? तोट्याच्या विचारलंय, शेकडा तोटा किती, म्हणजे तुम्हाला परत अडचण यायला नको. शेकडा तोटा किती, फक्त सिंपल काय करायचं लक्षात ठेवा. सिंपल काय करायचं, जर तोटा असेल तर काय करायचंय, 100 वर घ्यायचं आणि खाली x अधिक 1, x म्हणजेच काय तुमचा पट, x बरोबर तुम्हाला काय म्हणलंय, पट म्हणलंय, एवढंच तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, मग काय करायचंय, 100 भागिले x म्हणजेच काय आहे, ठीक आहे, x म्हणजेच किती 14, 14 अधिक 1 करायचं म्हणजे 100 भागिले किती येतं 15, 100 भागिले 15. कळलं का रे मुलांना? सगळ्यांना कळलं? 15 सख्खा 90, उरले किती 10, छेदामध्ये किती आले 15, पुन्हा भाग जातो म्हणजे 5 दुनी 10, 5 त्रिक 15. फायनल आन्सर काय असेल मग आपला 6.2/3 हे तुमचं काय असेल फायनल आन्सर असेल. हे तुमचं काय असेल फायनल आन्सर असेल. तोटा असेल तर काय करायचं प्लस 1 करायचं, नफा असेल तर मायनस 1 करायचं. मग हे कशासाठी करायचं लक्षात ठेवा. आपण जेव्हा नफा होतो, नफा म्हणजेच काय असतं लक्षात ठेवा, नफा म्हणजेच काय असतं विक्री किंमत वजा खरेदी किंमत, विक्री किंमत वजा खरेदी किंमत असं हे माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे नफा तुम्हाला कळतो. ठीक आहे, मग जर तुमचा तोटा तुम्हाला कळायचा असेल, तोटा करायचा असेल, तुम्हाला एकच कळतं, तोट्याचं सूत्र मला तुम्ही कमेंट करून सांगताय का? तोट्यामध्ये आपण काय करतो प्लस करतो, तोट्यामध्ये काय करतो आपण प्लस करतो, म्हणजे तुम्हाला काय कळतं, तुम्हाला त्या ठिकाणी तुमची जी मेन किंमत आहे ते तुम्हाला कळते. ठीक आहे, त्यामध्ये आपण फक्त प्लस करतो, एवढं लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, थोडासा मस्त प्रश्न आहे. हा पण प्रश्न खूप जणांना पडला होता, टेलिग्रामला विचारलं होतं की कोणता प्रश्न घ्यायचा, तर भरपूर जणांनी हा प्रश्न पाठवला होता. मला यामध्ये तर काही हार्ड असं वाटलेलं नाहीये. शेकडेवारीमध्ये सुद्धा मी हा प्रश्न शिकवला आहे भरपूर वेळा. लोकसंख्येचा प्रश्न असतो बघा, काय प्रश्न असतो, एका गावाची लोकसंख्या दरवर्षी 10% वाढते तर ती 2 वर्षांनी किती होईल असा प्रश्न आहे. मग आपण काय करतो 110 छेद 100, 110 छेद 100 असं 2 वेळा करतो. जर समजा तुम्हाला मागची लोकसंख्या विचारली तर मग तुम्ही काय करता 100 काय करता वर लिहिता आणि 110 खाली लिहिता. आता इथे काय विचारलाय प्रश्न बघा काय आहे, ए ने एक वस्तू बी ला 20% नफ्याने विकली, बी ने सी ला 10% नफ्याने विकली, तर सी ने 15,840 रुपये दिले, तर वस्तूची मूळ किंमत विचारली. मग मला सांगा वस्तूची मूळ किंमत, मूळ किंमत म्हणजेच कोणती रे दादा, मागील किंमत. मूळ किंमत म्हणजेच कोणती, मागील किंमत. मग जेव्हा आपण मागील किंमत काढतो तेव्हा काय करतो व्यस्त करतो, तेव्हा काय करतो व्यस्त करतो. म्हणजे 15,840. याचं काय करायचं, व्यवस्था करायचं आहे. 20% नफा म्हणजे काय, 120 छेद 100. आता आपल्याला पुढची किंमत काढायची का नाही, आपल्याला मागील म्हणजे मूळ किंमत काढायची आहे. मूळ किंमत काढण्यासाठी आपण काय करतो मग आता 120 छेद 100, फक्त याला काय करा, व्यस्त करा. ठीक आहे. आणि नंतर बी ने सी ला काय केलंय, 110 वरती अंशामध्ये 100, फक्त एवढंच करायचं. आता फक्त सोडवा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, 11 1 11, 11 1 11, 4 उरले, 11 चौक 44, 4 उरले, 11 चौक 44, 0 उरला, लिहून घेतला. 12 1 12, 12 1 12, म्हणजे 12 ने भाग जातो पुन्हा 12ला 12चा भाग जातो आणि 1 शून्य राहतो. मग राहतं किती रे, राहतं किती 120 आणि हे वरचे 2 शून्य म्हणजे 12,000. ही तुमची काय झाली मग या ठिकाणी वस्तूची मूळ किंमत झाली. तर समजत असेल तर एकदा समजत आहे असं कमेंट करा. ठीक आहे, समजत नसेल तर मला स्पष्ट सांगा बाबा समजत नाहीये काहीतरी तुम्हाला या ठिकाणी आहे, कारण हे रेकॉर्डिंग आहे. तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देईल. पण मला वाटतं निश्चित तुम्हाला हे समजत असेल, कारण इतकं सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो, हे सोपं आहे, प्रश्न पण फार अवघड नाहीये. आणि पुढचा प्रश्न बघूया आता, ह्याच्यामध्ये पण सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे. ठीक आहे, आणि हे तुम्हाला मी बऱ्याच वेळा शिकवलंय सुद्धा, बरोबर का रे, बऱ्याच वेळा शिकवलंय. काय सांगितलं लक्षात घ्या, एका विक्रेत्याने 2 टीव्ही प्रत्येकी 9,000 रुपयाला विकले, एकाच्या विक्रीतून 30% नफा व दुसऱ्याच्या विक्रीतून 30% तोटा झाला, तर प्रत्यक्ष व्यवहारातील नफा किंवा तोटा किती? आता मी तुम्हाला शेकडेवारीमध्ये सुद्धा हे घेतलं होतं बघा, घेतलं होतं का नाही? समान किंमतीवर, लक्षात ठेवा, समान किमतीवर नफा व तोटा होत असेल, समान किमतीवर नफा व तोटा होत असेल, तर मी तुम्हाला एक शॉर्टकट पण सांगितलंय. ठीक आहे, काय वापरायचंय, एक्स चा वर्ग छेद 100. आठवलं का रे, बरोबर, आता आठवलं का? एक्स म्हणजे काय बाबा या ठिकाणी टक्का, म्हणजेच 30 चा वर्ग भागिले 100. 30 चा वर्ग किती येतो, 900 भागिले 100, 2 शून्य कापले, राहिलं किती 9%, राहिलं किती 9%. 9% हे तुमचं काय झालं मग या ठिकाणी फायनल आन्सर झाला. 9% या ठिकाणी काय झालं तुमचं फायनल आन्सर झाला. अरे समजला का तुम्हाला? मग तुम्हाला एक होमवर्क या तत्वावर होमवर्क दिलं पाहिजे कमेंट करण्यासाठी. नक्की मला कमेंट करून सांगा, जर तुमचा जितका तुमचा जास्त रिस्पॉन्स असतो तितके भारी भारी मी कंटेंट तुमच्यासाठी फ्री मध्ये आणेल. तर तुमचा रिस्पॉन्स नसेल तर मग जे पेड आहे त्यांना मला जास्त दिलं गरजेचं आहे, बरोबर. तुमच्यासाठी एक वेगळा टाइम काढतोय, वेगळा विशेष अभ्यास करतोय, जे ट्रेंडिंग मधले प्रश्न ते काढतोय. तुमचा व्हिडिओ आवडत असेल, मी आता शेवटी बघा मी मध्ये म्हणतोय, एक लाईक तुम्ही नक्की करा, कारण व्हिडिओसाठी खूप आम्ही मेहनत घेतो, लक्षात घ्या. ठीक आहे, होमवर्क मात्र नक्की कमेंट करा. समजा तुम्हाला हा म्हटलंय की 15% नफा झाला, पहिल्या वस्तूवर 15% नफा झाला आणि दुसऱ्या वस्तूवर 15% तोटा झाला. तर याचं उत्तर तुम्ही काय करायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे. याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं. मग याचं उत्तर काय येईल कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. एक वस्तू 2160 ला विकल्याने विक्रीचा 1/9 नफा झाला, तर व्यवहारात शेकडा नफा किती? तर व्यवहारात शेकडा नफा किती? दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. एक तुमची बेसिक मेथड आहे आणि एक आहे तुमची शॉर्टकट. ठीक आहे, शॉर्टकट म्हणजे पण ती पण एक बेसिक अशासारखाच आहे, पण तुम्हाला ते समजून घेण्यासाठी फार उत्तम आहे. ठीक आहे, एक वस्तू 2160 रुपयाला विकल्याने 1/9 नफा झाला, तर व्यवहारात शेकडा नफा किती? 2160 ही कोणती किंमत आहे? 2160 ही तुमची कोणती किंमत आहे? SP आहे, म्हणजेच काय आहे? विक्री किंमत आहे, बरोबर, विक्री किंमत आहे. काय म्हटलंय? विक्रीच्या 1/9 म्हणजेच 2160च्या 1/9 नफा काय आहे तुमचा? नफा बरोबर काय आहे? 2160च्या 1/9 आहे, म्हणजेच किती? 9 1 9, 9 दुनी 18, 9 चोक 36, 0 0, म्हणजे नफा बरोबर किती आला तुमचा? 240. आणि विक्री किंमत किती आहे तुमची? 2160. मला सांगा, विक्री किंमत दिलाय आणि नफा दिलाय, मग तुम्हाला खरेदी किंमत कसा काढली जाते? खरेदी किंमत आपण कसा काढतो? तर 2160 मधून जर तुम्ही 240 मायनस केला तर तुमचं उत्तर किती येतं? 1920 हे तुमचं उत्तर येतं. 1920 हे तुमचं काय झालं मग या ठिकाणी? सीपी झालं. लक्षात ठेवा, खरेदी किमतीवरच नेहमी नफा किंवा तोटा काढतो. खरेदी किंमतच माहिती नसेल तर तुम्ही नफा किंवा तोटा काढू शकत नाही. तुम्हाला वस्तू 1920 ला पडली, तुम्ही 2160 ला विकलं, तुम्हाला प्रॉफिट झाला 240 रुपयाचा, मग आता तुम्ही काढू शकता. मग शेकडा नफा कसा काढतो? 1920 रुपयावर 240 रुपये माझा नफा आहे. ठीक आहे, 240 रुपये माझा नफा आहे, तर 100 आला किती? 100 आला किती? मग 100 तिरपा गुणाकार 100 गुणिले 240 भागिले 1920. हा शून्य गेला, हा शून्य गेला, 24 1 24, 24 8 92, 8 1 8, 8 1 8, उरले किती? 2, 8 8 दुनी 16, उरले किती? 4, 8 45, किती आलं? 12.5% या ठिकाणी काय झाला तुमचा? या ठिकाणी 12.5% तुमचा काय झाला? नफा झाला. समजला का? मूळ किंमत आपण काढली, मूळ किमतीवरती तुम्हाला सगळंच काढता येतं. हे तुमचं झालं बेसिक मेथड, बरोबर? विक्रीच्या म्हणलाय, मग बेसिक पद्धत तुम्हाला काय? आता या ठिकाणी शॉर्टकट मेथड तुम्ही समजून घ्या. या ठिकाणी शॉर्टकट मेथड तुम्ही समजून घ्या. शॉर्टकट मेथड काय सांगते लक्षात ठेवा. नफा काय झालाय तुमचा? नफा काय झालाय? नफा बरोबर काय आहे? विक्रीच्या नफा हा काय आहे तुमचा? विक्रीच्या 1/9, साची चेचा म्हणजे गुणाकार, 1/9 आहे. विक्रीचा काय आहे? 1/9 आहे. लक्षात घ्या. आता काय करायचं आपल्याला? नफा इकडेच ठेवूया, ठीक आहे, आता हे जे विक्री किंमत आहे गुणाकारमध्ये आहे, इकडे आल्यानंतर काय होईल, भागाकारमध्ये जाईल. नफा भागिले विक्री किंमत, नफा भागिले विक्री किंमत, नफा बरोबर काय आहे 1/9, नफा बरोबर काय आहे 1/9. आता या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल 9 रुपये ही तुमची कोणती किंमत आहे, विक्री किंमत. लक्षात ठेवा, जी समोरासमोरील किंमत असेल ती तुमची कोणती किंमत असते, दर्शवलेली किंमत. समोर विक्री किमती समोर काय दर्शवलंय 9, म्हणजे ही त्याची किंमत झाली, म्हणजे 9 रुपये झाली त्याची विक्री किंमत. आणि नफा किती रुपये आहे, 1 रुपये. मग 9 रुपयाला विकल्यामुळे तुम्हाला 1 रुपये प्रॉफिट होतोय. मग तुम्हाला ती वस्तू किती रुपयाला पडली, तुम्ही म्हणताल सर 8 रुपयाला, बरोबर का? म्हणजे 8 रुपयावरती मला 1 रुपये नफा होतो. आता तुम्ही म्हणता सर 9 रुपयावरती का घेत नाहीये तुम्ही, 8 वरती का घेताय? अरे खरेदी किमतीवरच nafa किंवा तोटा काढला जातो ना, विक्रीवरती थोडी nafa tota काढला जातो टक्केवारीमध्ये, बरोबर? विक्री किंमत, तुम्हाला खरेदी किंमत माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हे बेसिक समजत नसेल किंवा बेसिक समजून घ्यायचं असेल तर मग तुम्ही प्रॉपर एक बॅच करा, आपली प्रारंभ नावाची बॅच आहे ते 100% करा, त्यामुळे तुम्हाला सगळ्याच पॉईंट क्लिअर होतील. समोर नंबर दिसतोय बघा, त्या नंबरला कॉल करा, तुम्हाला सगळे पॉईंट तुमचे क्लिअर होतील त्या बॅच मध्ये. ठीक आहे, चला बघा 8 वरती 1 रुपये नफा होतोय तर 100 वरती किती, मग तिरपा गुणाकार पुन्हा 100 गुणिले 1, 100 गुणिले 1 भागिले 8. आता हे मगाशीच सोडवलंय आपण, तर उत्तर किती येतं मग तुमचं 12.5%. हे तुमचं झालं शॉर्टकट, एकदम सोपं. 1920 घेऊ नका, 240 घेऊ नका, डायरेक्ट तुमचं उत्तर या ठिकाणी निघून जाईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 20 टेबलची विक्री ही 30 टेबलच्या खरेदी इतकी असेल तर शेकडा नफा किती? सोपा आहे हा पण प्रश्न, बघूया. ठीक आहे, 20 टेबलची काय म्हटलंय विक्री किंमत, विक्री किंमत म्हणजे सीपी हा काय आहे 30 टेबलच्या खरेदी किंमत, सॉरी 20 टेबलची विक्री किंमत म्हणजे सेलिंग प्राइस म्हणलंय. सेलिंग प्राइस हे काय आहे 30 टेबलच्या खरेदी किमती इतका आहे, खरेदी किमती इतका आहे तर शेकडा नफा किती, तर शेकडा नफा किती. लक्षात ठेवा, आपल्याला हे जे संख्या आहे ते संख्या एकत्र करूया. एसपी इकडेच ठेवा आणि तिकडचा सीपी गुणाकारमध्ये आहे तो छेदामध्ये येईल, म्हणजे भागिलेमध्ये जाईल. तिकडे इकडे 30 आहे, ती 20 गुणाकारमध्ये आहे, काय होईल भागाकारमध्ये जाईल. मगाशी आपण जे शिकलाय ते कशासाठी शिकलाय रे दादा, यासाठी शिकलाय. ही मेथड खूप छान आहे, लक्षात घ्या. एसपी म्हणजे एसपी हा तुमचा 30 आहे, सीपी हा तुमचा 20 आहे. एसपी म्हणजेच काय विक्रीची किंमत आणि सीपी म्हणजे काय तुमची खरेदीची किंमत. म्हणजे माझ्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे 20 रुपये. खरेदी किंमत आता माहिती आहे मला, बरोबर. मगाशी मला फक्त सेलिंग प्राइस माहिती होता आणि प्रॉफिट माहिती होता. ठीक आहे, माझ्या वस्तूची विक्री किंमत किती, सीपी किती आहे 20 रुपये आणि माझा प्रॉफिट किती आहे 20 रुपयाची वस्तू मी 30 रुपयाला विकली, मला 10 रुपये नफा झाला. तर मग शेकडा काढायचा, मग 100 आला किती? मग 100 गुणिले 10 भागिले 20, 20 एके 20, 20 पाच 100, 5 गुणिले 10 किती येतं? 50%. हे तुमचं काय झालं या ठिकाणी? फायनल आन्सर झालं. 50% या ठिकाणी काय झालं तुमचं? फायनल आन्सर झाला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. एका दुकानदाराने एक खुर्ची 8% नफ्याने विकली. काय म्हटलंय? एक खुर्ची 8% नफ्याने विकली. जर त्याने ती खुर्ची 23% नफ्याने विकली असती, म्हणजे 8%च्या ऐवजी तो 23% नफ्याने विकला असता तर त्याला 480 रुपये जास्त मिळाले असते. 480 रुपये जास्त मिळाले असते. लक्षात ठेवा, यांच्यामधील फरक किती आहे बघा, 15% फरक आहे. याचा अर्थ 15% हा जो फरक आहे, म्हणजे जर त्याने 15% जर जास्त घेऊन विकले असेल तर त्याला 480 रुपये मिळाले असते. म्हणजे तुम्हाला इतकं कळलंय की 15%ची व्हॅल्यू 480 आहे, तर मग 100%ची व्हॅल्यू किती? तर मग 100 गुणिले 480 भागिले 15, 15 1 15, 15 त्रिक 45, उरले किती 3, 15 दुनी 30. उत्तर किती आलं? 3200. हे तुमचं काय झालं? फायनल आन्सर झालं. काय आलं फायनल आन्सर? 3200. हे तुमचं काय झालं? फायनल आन्सर झालं. ठीक आहे, हाच प्रश्न सेम आहे तुम्हाला पुढे यानंतरचा व्हिडिओ, यानंतरचा प्रश्न बघण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडत असेल तर, आणि लाईक आणि शेअर नक्की करा. पुढचा प्रश्न घेण्या अगोदर आणखीन एक गोष्ट बोलेल, जर तुम्हाला ही सिरीज कंटिन्यू पाहिजे असेल तर कंटिन्यू पाहिजे असेल नक्की मला मेसेज टाका किंवा कमेंट टाका, आणि तुम्हाला कोणता टॉपिक वरती नेक्स्ट व्हिडिओ पाहिजे तो पण तुम्ही टॉपिक कमेंट करा, म्हणजे मलाही कळेल किंवा जे टॉपिक जास्त वेळा म्हणजे ज्यांचं मागणी जास्त आहे त्या टॉपिकवरती मी 10 प्रश्न नक्की घेऊन येईल आणि रोज घेऊन येईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला हा प्रश्न आहे तुमच्यासाठी सेम आहे. एका दुकानदाराने एक खुर्ची 18% नफाने विकली, जर त्याने ती 30% नफ्याने विकली असती तर त्याला 720 रुपये जास्त मिळाले असते, तर त्या खुर्चीची मूळ किंमत काढायची आहे. लक्षात घ्या, हे तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट करून सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो व्ह्यूज आले तर मात्र नक्की पुढचा व्हिडिओ येईल. जर तुमचा रिस्पॉन्स कमी असेल तर मात्र ह्या ठिकाणी मी थांबवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.